नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. कांदा बाजारभावामध्ये खूप मोठे बदल होत आहे, तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, जिथे आवक 5766 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर, जिथे आवक 19,401 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2050 रुपये आणि सर्वसाधारण दर 1150 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चांदवड, जिथे आवक 4200 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 892 रुपये, जास्तीत जास्त दर 1560 रुपये आणि सर्वसाधारण दर 1350 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव, जिथे आवक 6288 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर 950 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा, जिथे आवक 7120 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1306 रुपये आणि सर्वसाधारण दर 1225 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव, जिथे आवक 11,800 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 650 रुपये, जास्तीत जास्त दर 1501 रुपये आणि सर्वसाधारण दर 1350 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांद्याचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कांद्याचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.